आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बायोस्टेड कम इंडिया लिमिटेड व निर्मल कृषी सेवा केंद्र दहिवड यांचे संयुक्त विद्यमाने दहिवड येथील जिजामाता माध्यमिक विद्यालयात विद्यालयातील इयत्ता दहावीच्या दहा विद्यार्थ्यांना प्रत्येकी पंचवीसशे रुपये शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण घेता यावे यासाठी गुणवंत व गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात येत असल्याचं कंपनीच्या वतीनं सांगण्यात येत आहे. तसेच या कंपनीचे उत्पादन वापरणाऱ्या शेतकऱ्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपसरपंच राजाराम ठाकरे, सोसायटर चेअरमन जीभाऊ सोनवणे, मुख्याध्यापक एस एम शिंदे, माजी सरपंच आदिनाथ ठाकूर, मनीष ब्राह्मणकार, गणपत सोनवणे, जीभाऊ निकम, योगेश शेवाळे, बळीराम सोनवणे, प्रवीण देवरे, समाधान अहिरराव, चेतन पवार, निर्मल कृषीचे संचालक मधुकर पवार, दिलीप पवार, बायोस्टेड कंपनीचे विभागीय व्यवस्थापक चंद्रशेखर लोखने, मार्केटिंग मॅनेजर रुपेश बचाव, अतिनिधी सचिन गुंजाळ, सुयश शेवाळे, हेमराज धनवडे, गणेश आहिरे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.